आपल्या देशाचा, राज्याचा कारभार हा लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून चालतो. सिन्नर मतदारसंघात असलेल्या पंचाळे गावात सिन्नर मतदारसंघाचे भाग्यविधाते, कार्यशील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते माणिकराव कोकाटे यांच्या निधीतून विकास कामाचा भूमिपूजन सोहळा शनिवार नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सीमंतिनी कोकाटे यांनी तसेच ग्रामस्थांच्या वतीने माजी सरपंच छबू तात्या थोरात यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पत्रकार विश्वास लचके व दीपक जगताप यांचा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच थोरात यांच्या हस्ते कोकाटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावामध्ये होत असलेल्या व झालेल्या आठ कोटी पासष्ट लाख कामाचा यावेळी भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात सरपंच रंजना थोरात, उपसरपंच दुलाजी थोरात, सदस्य प्रकाश थोरात, विठाबाई थोरात, सुमन थोरात, अनिता थोरात, बाळू मोरे, सिंधुबाई शेंद्रे, उषा थोरात, भरत वाघ, संजय लोंढे, जयराम थोरात, पोपटराव थोरात, सुरेश तुपे, कैलास थोरात, अस्मिता थोरात, अरुण थोरात, सचिन थोरात, विकास बिरे, गौरव थोरात, जालिंदर थोरात, किशोर थोरात, दशरथ थोरात, दिगंबर थोरात, शांताराम थोरात आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभाकर बेलोटे यांनी केले.
नाही नाही तसं नाही.
माझे नाव जयराम त्र्यंबक थोरात. आजचा हा जो कार्यक्रम आहे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा, आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले पाहुणे, ग्रामस्थ, तसेच आपल्या गावचे सरपंच रंजनाताई आणि उपसरपंच दुलाजी नाना थोरात आणि सर्व सहकारी मित्र, आज आपण माणिक भाऊंचं जर कार्य पाहिलं तर नुसते आमच्या गावातच नाही पण सिन्नर तालुक्यामध्ये पूर्ण विकास केलेला आहे. सिन्नर तालुक्यात पूर्ण दुष्काळी भाग असतानाही त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवला. तसेच आमच्या गावच्या यात्रेस्थळासाठी एक कोटी रुपये बक्षीस दिले त्यांनी, म्हणजे अनुदानातून दिले त्यांच्या निधीतून. दुसरा प्रश्न असा आहे, एच एलमधून जे काय शाळेचा प्रयत्न झाला ते दुलाजी नानांना आणि त्या आम आपल्या आमदार साहेबांनी खूप मोठे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातून आम्हाला तीन कोटी सत्तर लाख रुपये मिळाले. असे आमच्या गावामध्ये जवळजवळ दहा पंधरा को कोटीचं काम माणिकभाऊंच्या कारकिर्दीत झालेलं आहे. म्हणून असा नेता असावा आणि हा असा आमदार आम्हाला लाभला आहे.